गणेशजींचं दर्शन देते आज मी तुम्हाला. हे बघा, शारदा गणेश. गौरीपुत्र विनायकं भक्तावासस्मरणाविष्कामार्थ द्वितीयकं तु पिंगाक्षगजवस्त्रचतुर्थकं लंबोदर पंचम षष्ठ विकटमेव च सप्तम विघ्नराजं धूम्रवर्णतथाष्टमं नवम भालचंद्र दशम विनायकम् एकादश गणपती द्वादश गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्या पठेन्नर न च विघ्न भवेत् तस्य सर्वसिद्धिकर प्रभु. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्र पुत्र, मोक्षार्थी लभते गतिं. जपेद गणपती स्तोत्र षड्भिर्मास्य फलं लभेत संवत्सरेण सिद्धिः लभते नात्र संशय अष्टवर्णभवेत्. संकटनाशनाम महागणपती. मी पुण्यात जेव्हा आले होते 2020मध्ये एकटी निघून, तेव्हा पहिल्यांदा मी या गणपती बाप्पांना आले होते. शारदा गणेश. इथून श्री गणेशा झाला होता म्हणजे पुण्यात राहण्याचा, म्हणजे हॉस्टेल वगैरे हे सगळं मोबाईलवरच शोधलं होतं, इथे आले होते. मग कधी ना देवाकडे जाताना त्याच्या वाराला नाही जायचं, खरंच दर्शन घ्यायचं असेल ना इतर वारी जायचं. तर गणपतीत मला देव दिसेल का तरी? किती सुंदर दर्शन झालं ना. आता आपण जाणार आहे राखी घ्यायला. इथं मंडईमध्ये आहे मी, होलसेलमध्ये राख्या घेते. अख्खं कात्रज फिरले तर काही मंडई आहे पुण्याची, मेन मंडई. हा, छान टोपली वगैरे विकणारे बसलेले असतात, पाहिले का? असे आहेत टोपली वगैरे विकणारे. छान छान आकाराचे ते बुकेचं बेस पण करत असतात. म्हणजे केवढा आहे अख्खा पोर्शन आहे त्यांचा, पाहिलं का? आणि मस्त असे छान छान त्यांचे हे पण आहेत, आकाशकंदीलचे पण कॅरेट्स असतात बघा, ते तयार केलेले असते अख्खं. छोटी छोटी टोपली, छोटी छोटी बारडी, छोटे छोटे आकार कसे केलेले आहेत बघा. हे मंडईमध्ये मिळतं. हे लोकांची बहुतेक ते आळी कशी असते तसं ते आळी म्हणतात, म्हणजे एरिया तो. इथं बॅक साईडने चालले मी, शारदा गणेशच्या एक्झॅक्ट समोरून जी गल्ली गेली आहे तिथून जायचं. आले तेव्हा सदाशिव पेठेतच राहिले होते हॉस्टेलला.
नमस्ते नमस्ते. रवी, रवी स्टार, राई स्टार, ओके, नमस्ते. मैं रक्षाबंधन के लिए राखियाँ खरीदने आई हूँ, तो देख रही हूँ क्या मंडई में, पुणे में घूम रही हूँ. मराठीमध्येच चालतंय माझं. इथे भट्टी वगैरे असते. शेगावची कचोरी इथे मिळते मंडईच्या बॅक साईडला. इथे बराच चेंज केलाय, मलाच काय सापडते की नाही माहीत नाही, कारण असे फिरत आधी पेठेत होते हॉस्टेलला, नंतर सोहमला आणायचं म्हणलं की पप्पांच्या मित्राची योगायोगानं पप्पांचं माझ्या लहानपण सदाशिव पेठेत गेलं. सो तिथं फ्रेंड सर्कल आहे त्यांचं, म्हणजे खास मित्र आहेत. त्यांनी नाही पैसे बिसे काय घेतले नाही भाड्याचे माझ्या. मीच इच्छेनं कधी दिले कधी नाही दिले असं करत राहिले तिथं त्यांच्या इथं वर्षभर विथ फॅमिली राहताना. मग मिस्टर, सोहम, ते मुलगा, ते सगळ्यांना बोलवून घेतलं वगैरे वगैरे. 50 प्रकार. ए बाबा, पुढं बघ. ठीक आहे, आता हा मंडईचा एरिया झाला. आपण आता पलीकडे जायचंय आपल्याला. तुम्हाला राख्या दाखवते होलसेल कुठं मिळतं. कात्रजची 7 ते 8 दुकानं फिरले जास्तच. आणि हे माझी दरवर्षीची ओरड आहे. मला राखी <laughs> राखी मला सहजासहजी पसंत होत नाहीत, माहीत नाही का. नाही स्वतःच्यात अहंकार असेल की माझ्या भावांना मी माझ्या कष्टाची राखी घेते वगैरे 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 जे काय असेल ते, but I like that. गणपतीचं पण डेकोरेशनचं साहित्य आलेलं आहे बघा बाजार. हे सगळे रविवार पेठेत होलसेलमध्ये मिळतं बरं का. तिथनं विकत घेऊन लोक इथे विकायला येतात. माझे स्पेसिफिक लोक आहेत होलसेलवाले, तर ते आहेतच. भाज्या पण मिळतील स्वस्त, पण मी काही घेणार नाहीये. हे माझ्याकडे बजेटमध्ये पैसे आज, आणि त्यामुळं आपण फक्त फोकस या कामासाठी आलो, तेवढं काम करायचंय. राख्या घ्यायच्यात आणि गप निघायचे. छान छान कप वगैरे आहेत. पुण्यातली मंडई म्हणजे माहिती तुम्हाला काय, सगळं रंगीबेरंगी मार्केट. इथेही राख्या आहेत बघा गाड्यावर लावलेल्या. मी कात्रजला नाही गेले लाईव्हवर, फिरले तिथं. मला आठवू देता. हां, इकडे जायचंय आपल्याला, बरोबर. ह्या रोडने आले. मंडईमधल्या पलीकडच्या मंडईच्या अलीकडे येऊन रस्ता. स्टँड्स बघा किती छान आहेत गणपतीच्या डेकोरेशनसाठी, गौरीसाठी कायमस्वरूपी.
ओके, अब दिखता है क्या? मैं चल रही हूँ ना, इसलिए दिख नहीं रहा होगा जी. ये देखिए, किती छान आहे. कितीला आहे?
पाळणा.
कितीला आहे?
पाळणा क्या रेट है?
1000. क्यूट आहे ना हा?
पण की लकड़ी है.
नाही, असू दे, मी आपली घेणार नाही, बघायला आले तुला. मीच कुठं कशाला बोलू. हे बघा, बेल्स वगैरे, घंटा आहे. किती छान आहे ना? खूप काही आहे. मला वेळ नाही आहे ते सगळं दाखवत बसायला. म्हणजे आता इथं खरं हे मंडईचा एरिया सगळा, भांडी वगैरे सगळं मस्त. आता इथून पुढं खरं रेड अलर्ट एरिया आहे, बट नो मॅटर्स. दिवसा काही मॅटर नसतो. त्या साईडला आहे तो पुढं दत्त मंदिरपासून राईट साईडला. आता पितळेची पाहिलं तर ॲल्युमिनियमची भाग आहे, पाहिले का? ॲल्युमिनियमचे आहेत सगळे. अरे, कुठे गेलं माझं राखीचं दुकान? ते पण भांड्यांचे दुकान आहे मंडईची बाजू. खरं मला जायचं होतं गणपतीला दगडूशेठला. बघू आता सापडेल ते पलीकडच्या बाजूला किंवा इथं सरळ गेलो तर इथे मिळेल. होय होय होय, कुठं चालली बाई? पुण्यात गाडी चालवणारे आणि रस्त्यात चालणारे डेंजर गाव असते. चला, आता आपण इथे दुकान होतं होलसेलचं, पलीकडे पुढे जवळ आलोय आता आपण दुकानच्या. हे बघा, समया वगैरे दिसतोय का तुम्हाला? दिसतंय का? 5 मिनिटात तिथे पोहोचू राख्यांच्या ह्याला शॉपला. इथं पण आहेत पितळेचे हे गणपती, छोटे छोटे देव सगळे इथं मिळतात.
इथे ना हा बुधवार पेठ जो एरिया, रेड एरिया जो म्हणतात ना, समर्थांचं इथं मंदिर पण आहे. हा उजवीकडे जो आहे तो सगळा बुधवार पेठ एरिया. पण इथे ना ठीक आहे, काय असेल चुकीचं, लाईटच्या सगळ्या वस्तू खूप छान मिळतात इथे आणि स्वस्त, म्हणजे होलसेलमध्ये बऱ्यापैकी मिळत असतात. तर ह्या एरियामध्ये, बुधवार पेठ एरियामध्ये ह्या सगळ्या असा विषय आहे. आता आपण जाणार दत्त मंदिरच्या इथं. लक्षात आलं का काय? सगळ्या प्रकारचे सगळे लोक असतात, दिवसा पण बसलेत बिचाऱ्या. आता काय येणाऱ्याला लाज नाही, त्या काय त्यांचं पोटच त्याच्यावर आहे. तिकडं जायचंच नाही म्हणजे मला काय कोणी काय बी अप्सरा लागून गेली का, पण मी तिकडं जातच नाही, त्या साईडलाच जात नाही एकटी. आपलं इकडून चालायचं. ए हे छान आहे बघा शिवाजींचं, पाहिलं का? बरेच बरेच व्हरायटी आहेत पाहायला. आता काय ओनली छाता. मी म्हणलं ना राईट साईडला आहे बघा लाईट. तुम्हाला होलसेलमध्ये घ्यायचे असतील ना लाईट्स, तिथे बुधवारमध्ये यायचं. आणि रविवारमध्ये पण गणपतीचं हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट रविवार पेठेतच जावा. विक्रीसाठी हवं असेल ना रविवार पेठेत जावा. हे मंडईचा एरिया आहे आणि राईट साईडला सगळी बुधवार पेठ लागते. आणि हे जुनं दत्तांचं मंदिर आहे, तर तिथे जाणार आहे आपण. त्यानंतर शेजारी ह्याचं आहे मंदिर. माझ्या राखीचं कुठं गेलं दुकान मला काय सापडे नाही. बघू सापडेल कुठेतरी. माझ्या आधी देवालाच भेटायची इच्छा आहे ना. दत्त मंदिर पण सुंदर आहे जुनं.
मेन असं रोडने चाललो.
आता तिथे काय चालतो का नाही माहित नाही मला मोबाईल. मी मोबाईल चालू ठेवणार आणि मी काय बोलणार नाहीये. ठीक आहे, दर्शन घेऊया छान. क्या दर्शनास तुम्हाला योग असेल. एक मिनिट हा, चालले मी चप्पल काढते. श्री गुरुदेव दत्त.
पाहिलं? झालं का दर्शन? चप्पल घालून इथून पसार होऊया. चालत नसायचं, उगीच काय ठेवायचं अडकून. हा, अरे बॅक साईडचा पाहिजे तुळशीबाग सगळा एरिया लागला. इकडे दाखवतो. ते काका हलवायचं दुकान. ह्या चौकाला दत्त मंदिर चौक मानतात. आता इथं लेफ्टला आपल्याकडे बुधवार आली, इकडे राईटला आले, इकडे ह्या माझ्या लेफ्टला, इकडे वळलो तर लेफ्टला तुळशीबाग आली. समजलं का? होलसेलचं शॉप होतं, गेलं ते, कुठं गेलं काय माहिती. अडचण नाही, सापडतं मला, काय काळजी करू नका. दगडूशेठचं दर्शन घ्यायचं आपण. मी कात्रजमध्ये जायला चालले होते, आहे तसे घरातून निघाले, काय आवरलं नाही. एकदा माणूस त्या टोकाला पोहोचला ना, काय फरक पडत नाही. येताना थोडं तुम्हाला हे दाखवेन तुळशीबाग. हे बघा, हे सगळं तुळशीबाग आउटसाईड आहे. इथून पुढं सगळं. आता दगडूशेठची चालली असेल गणपतीची तयारी. सगळे पाहिजे. निवांत कमीत कमी, कमीत कमी तरी पाच पाहिजेत. परवडतं इकडे आलं ना, खरेदी भरपूर केली की परवडतं. कोणाची बड्डे बिड्डे असेल.
आता हे 100च होतं. हा, पल्लूतला आहे 100.
घालतच नाही ओढणी बाबा. सापडले गणपती बाप्पा पुढेच. तिथून जवळ येतो मग, ABC चौक जवळ येतो. सापडलं एकदाच गणपतीचं राखीचं दुकान पलीकडे. बघू, परत येऊया. आता आलोय जवळ, दर्शन घेऊन मग येऊया.
बोर होत नाही ना? माझा अंदाज आहे हा सगळा इथून पुढे ना हा सगळा लक्ष्मी रोड राहतो बहुतेक. का मला एवढं नाही कळत. म्हणजे दगडूशेठ आला इथं आता जवळ. माझं खूप कन्फ्युजन होत ते लक्ष्मी रोड सांगताना. थांबा, एखादा वळणार आला तर मला घेऊन जाईल टपावर.
नाही नाही नाही, मला मला गायत्रीला फोन लावतो.
आणि खूप साड्या स्वस्त मिळणार आहे. मिल, डायरेक्ट मिल दाखवते.
अगं, गाडी येते तो दाखव.
हे बघा, हे मूलचंद मिल ती इथं आहे दगडूशेठच्या शेजारी. म्हणजे सर्वसाधारण एखादी साडी तुम्हाला दुकानात जर 2500ला मिळत असेल, ती साडी तुम्हाला इथं 500-600लाच मिळून जाईल. एवढं स्वस्त असतं. मूलचंद मिल पुणे. तिथे काय पुणे.
बांधा आज तो तुळशी मला सांगा.
काय किती स्वस्त आहे बघा, 300ला 2, 200ला 1. त्यांना माहिती आहे ना आता रक्षाबंधनला पोरी आज येणार, पण बाग काय ठेवलं ना जास्त विकायला. हे बघा इथं आहे, इथं मुखदर्शन घ्यायला मिळतं. तुम्हाला देते ते मुखदर्शन. पहा, दर्शन घ्या. मी पण मुखदर्शनच घेते.
चला, चालत राहा पुढे, बाकीचे चला.
कुंभेश्वर शिंदे मोरे पुत्र विनायक बाप्पा सुंदर घर कर माझं घर. चला चल. समोर बघ, बघितलं? चला बाय. घेतलं एकदाच दर्शन. कुठं जाऊ मला आता का पुढे ABC चौक आहे.
आपल्या होलसेल राख्या कुठे गेला? दुकानच नाही तिथं, काय पलीकडे असणार आहे. स्ट्रीम बास करते आता. फोटो पण नाही मी काढला गणपतीचा. पलीकडच्या बाजूला असणार आहे. ठीक आहे, मी स्ट्रीम एंड करते आणि मग पलीकडे जाऊन राख्या घेते होलसेलमध्ये. बघू मिळतात का नाही तर राहायचं शेवटी, मग खर्च करूया. माझा प्रश्न पैसा तर प्रत्येक व्यक्तीला असतो, पण माझा प्रश्न असा असतो की भाऊ माझे राख्या तो प्रत्येक भाऊ बऱ्यापैकी राख्या काढत नाही, तशाच ठेवतात ते हातात. जरा नाजूक असावी. भाऊ माझा एखादा सावळा असला तर त्याच्या हातात उठून दिसणारी असावी. असं सगळ्या बाजूने विचार करावा. इधर तो किधर भी नाहीये. वापिस परत फिरून मला इथंच यावं लागणार आहे. काय करू, फिरू का नको? पाय घायला आले आताच. स्क्रीन तर बंद करते आता. एक तर तो असेल लक्ष्मी रोड, नाही तर हा असेल. हा हा एवढा मोठा आहे हा लक्ष्मी रोड असेल. चला ठेवू का मग? भेटू नंतर संध्याकाळी. बघू, बाय.